रमाई मैत्री ग्रुप उदगीर ग्रुपच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. 14 एप्रिल 2025 रोजी उदगीर येथे महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी रमाई मैत्री ग्रुपचे सदस्य, माजी नगराध्यक्ष श्रीमती उषाताई कांबळे, डॉक्टर ज्योतिताई सोमवंशी, प्राध्यापिका उषाताई धसवाडीकर, प्राध्यापिका आशाताई शिंदे, डॉक्टर जोशना माने, डॉक्टर बुलबुल नगराळे, डॉक्टर उषाताई काळे, धावारे मॅडम, शीला कांबळे, डॉक्टर मस्के मॅडम इत्यादी महिला उपस्थित
बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समस्त उदगीरकरांना रमाई मैत्री ग्रुपच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. आज रमाई मैत्री ग्रुपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही 11 किलोचा केक कापून त्यांचा जन्मोत्सव साजरा केलेला आहे. या ठिकाणी असेच आम्ही उपक्रम रमाई मैत्री ग्रुपच्या वतीने साजरे करत असतो आणि आज सर्व जनतेमध्ये, शहरामध्येच नव्हे तर जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आज भीम उत्सव अतिशय आनंदाने साजरा होत आहे. आमच्या शहरामध्ये पण साजरा होत आहे. या ठिकाणी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी तमाम उदगीरची जनता या ठिकाणी आलेली आहे. सर्व जनतेला मी माझ्या ग्रुपच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते.
होत्या. यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. मुख्याधिकारी सोमनाथ जाधव सर्व तसेच धन्वंतरी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील सर्व माजी नगरसेवक गजानन सताळकर, doctor Govind Sonkamble, doctor Deepak Somvanshi, doctor Vijay Karpe, doctor Narendra Jadhav, Jitendra Shinde, Vilas Shinde इत्यादी उपस्थित होते. रमाई ग्रुपच्या वतीने विविध सामाजिक क्षेत्रामध्ये महिला काम करत असतात. यामध्ये गतवर्षी सरकारी दवाखान्यामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला होता व गरजू विद्यार्थ्यांना वह्या आणि पुस्तकाचे वाटप सुद्धा गतवर्षी करण्यात आले. समता सैनिक दलाच्या महिलांना साडी वाटप करण्यात आले. असे अनेक समाजउपयोगी कार्यक्रम रमाई मैत्री ग्रुपच्या वतीने घेतले जातात. यावेळी बौद्ध उपासकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसून आली. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.